हा नमस्कार मित्रांनो, भांड्याचं काम चालू. भाभी मी घासू लावू का भांडी?
नग बाई, मला ला मीच घासते.
घर
काम रानात जायचंय, तू कवा घासायची आणि भांडी का व्हायच्यात?
घर झाडलं आता.
घर झाडी ना का, पण भांडी मलाच घासावं लागते. म्हणजे खरकाटी पडते सगळी.
भाजी काय करायची?
भाजी आता वांगी तोडून आणायचे ते, वांगे तोडून आणायचे आणि वांगी करायचे ते. इतक्या सकाळ बसायचा टाइम आहे का? हा रानात मरणाचा धंदा पडाय, काढणी झाली आता त्याला खुडायचं नको का?
हा
का तशी ते मरणाची सरकारला बोला जरा, सरकारला. सरकारने पन्नास डुकरं आणून सोडलं तर वाटोळं चाललंय आपलं रानात. त्याचं काय करायचं? तोंडात घास आलेला खायला नाही, मग काय माती मसाला खायचा का? त्या डुकरांनी सारं वाटोळं चालवलं.
गहू लोळा का बा?
गहू लोळला आपल्याला सांग त्या गव्हाचं बघाय काय काहीतरी करा म्हणा त्यांना,
आपा डुकराला काहीतरी करा.
नाही तर वाटोळं होईन. बारा महिन्याचा तारू गव्हाचं पुण्याला गहू द्यायचं, बजा काय खायचं मसनोटा? आव मुंड्यात मुंड्या घालून बसाय सकाळच्या पारी.
हा
बघा ना उद्या तिकडे वांगी आणजा तोडून जा.
आलीच का?
वांगी लय आणल्यात आपल्याला म्हणा औषध आणले अडीचशे रुपयाचं, त्याला उस शिप म्हणा.
का कालचं एकच वांग होत.
खिडकी निघते त्याला शिपायला आणले ना औषध.
कुठे
आहे तिथं अडकिवलेलं झाडाला. सकाळच्या पारी भांडी ती शेळ्याला बघावा बोकाड करणं. हा
खाल फुलाय की त्यांना?
फुलं वय.
हा
मग सकाळच्या पारी आता पाणीच आपलं असत, आंघोळ्याचं बघायचं.
इतक्या सकाळचं?
अगं सुगीचे दिवस आहेत ना, सकाळ कशी ती राहिली आता.
हा दहा वाजता पर शाळेत जायचं, दहा वाजता पण जायचं.
चाळत जायचं का बसायचं असंच?
आताशी आठ वाजले.
वाट वाजला पण त्याला साहेब भाकरी व्हायच्या, अजून वांगी तोडून आणायचे, त्याला मसाला बघायचा. का वांगी तोडली की झालं का? त्याला काय नीट होतंय का त्याला? काय नसल्यावर सुक वांगा कर.
आज सुक वांग कर.
आता इर बारा तासाचा इळण सुक्या वांग्यावर कसा जायचा?
एक नीर तर होईन की
नेरीन दुपाराला कुठं जायचं?
दुकान केला वय
केक्याला मागायचं का दुपारा कालून? ते देऊळ असते दोन चार हांड.
कुठे आहे की?
लागलाय फुटायला वाटतं.
आज कशाचं काय करावं लागतं, करावं लागतं ग.
आंबा फुटायला लागलाय.
तिकडं ना फिरव की आपकडं नाही का फिरवलं?
काय करतो आंबा फुटायला लागलाय ना. ठीक आहे.
हा फुटायला लागलाय तर.
फिरवीत फिरवीत जायचं तिकडं काकाकड.
नमस्कार मित्रांनो, हो का बघा शेतकऱ्याचा असा फवारा मारावा लागतोय. शेतकऱ्याला काम सारखं करावं लागतं, सकाळी उठल्यापासून मावळेपर्यंत सारखं चालू राहतंय. हो का मित्र, वांग्यांना फळ आलंय पण किडके वांगे होतात जरा शिक, म्हणून आज त्याला औषध मारतोय मित्रांनो. हो का लक्षात घ्या, एका पायावरती चाललंय सगळं काम चाललंय मित्रांनो.
तिचं काम राहते. थोडं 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 सारखं चालू राहतं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, बघा लक्षात राहू दे मित्रांनो, असं शेतीचं काम राहतंय मला मित्रांनो. वांग्याला वांगे असे भरपूर लागत ना आता. या इकडं असं मागं पाठीमागं असं फिरून असा फवारा मारा लागतो मित्रांनो. तर चला मित्रांनो पाहू आपण असं शेतीचं काम थोडं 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 सारखं चालू असतं मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, हो का आता कसं सकाळची धावपळ चालली आमच्या. हो का आमच्या मुलींना शाळेत जायचंय, जेवण चाललंय आमच्या मुलींचं. हो का शाळेत जायचंय, शाळेचं गणवेश आहे.
तिकडे बघायचं.
हो का किती सुंदर जेवण चाललंय, गडबड गडबड राहते सकाळी सकाळी. हो का आमच्या आईच्या भाकरी चालल्यात. आहे का
निकिता, पोटभर जेवा. डबा न्यायचा सर न्यायचा.
हा.
तू नेते का डबा? हा, मग दोघी डबा एका जाग्यावर खायचा. आओ तिकडे बघ जरा.
दुपारी जेवताना एका एका जागेवर जेवायचं बरं का मुलींनो. हा आणि अभ्यास करायचा शाळेत गेल्यावर. एका आईच्या आमच्या भाकरी चालल्यात.
दुपारा डबा एका जाग्यावर खायचा दोघींनी, पाणी प्यायचं. हा, तिकडून संघच या बरं का. कुठं कुत्रं फित्र तर दोघे दगाड दोन घालायचे त्यांना. आणि यायचं कना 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 कना. त्यांना काय त्यांच्यासाठी कवर बसायचे आपण आता, त्यांचं दुखत आहे मांड्यावर. ठीक आहे, आता बाकीचा
चला थांबतो मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. का कसा चालला स्वयंपाक सकाळी सकाळी चुलीवरचा आरे, गावरान आरे.
करावाच लागतो. रानात जायची म्हणजे घाईच असते शेतकऱ्यांना.
हो.